नाही, खरं तर हा अत्यंत ज्वलंत असा विषय आहे की राज्यघटनेने कुठल्याही लोकप्रतिनिधीला 6 महिन्यापेक्षा जास्त ते पद रिकामं राहता येत नाही अशी ती राज्यघटनेमध्ये तरतूद आहे. पण या भारतीय जनता पक्षाच्या आणि NDA सरकारने या राज्यघटनेची पायमल्ली करून गेल्या 2.75 वर्षापासून नगरपालिका आणि 2.5 वर्षापासून जिल्हा परिषदा, महानगरपालिका आणि पंचायत समिती आणि वर्धा जिल्ह्यातल्या तर 356 ग्रामपंचायतीमध्ये प्रशासक नेमून या राज्यघटनेची पायमल्ली केली आहे. हा खरं तर सर्वसामान्यांच्या अधिकारावर मोठी गदा आहे. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकप्रतिनिधी हे अत्यंत महत्वाचं पद आहे आणि महात्मा गांधींच्या ज्या स्वप्नातलं भारत होता आणि नेहरूजी, राजीवजींनी जे पंचायत राज म्हणजे मुळात हा संघर्ष आहे की केंद्रीकृत सत्ता की विकेंद्रीकृत सत्ता. विकेंद्रीकृत सत्तामध्ये अगदी ग्रामपंचायतच्या सदस्याला सुद्धा अधिकार आहे, सरपंचाला अधिकार आहे. आणि आज आपल्याला माहिती असेल की 15व्या वित्त आयोगाचे जे पैसे आले आहेत, ज्या ग्रामपंचायतीमध्ये निवडून आलेले सरपंच आहेत त्यांना फक्त तो निधी मिळतो आणि उर्वरित ग्रामपंचायती मात्र त्याच्यापासून वंचित राहतात आहे. हे या सरकारला माहित असताना सुद्धा गेल्या 2.5-3 वर्षापासून यांनी साडे निवडणुका नाही घेतलेल्या. त्याचप्रमाणे नगरपालिकांमध्ये जे कामं चालू आहेत त्याच्यामध्येही भ्रष्टाचार होत आहे, कुठलाही नगरसेवक नाही आहे. सर्वसामान्य माणसं अक्षरशः होरपळून निघतात आहेत. छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांना कोणाकडे, त्या गावातल्या माणसाला प्रत्येक वेळा प्रशासकाला कुठे शोधायचं? गावातल्या ग्रामपंचायत त्याच्या घराच्या बाजूला राहणारा माणूस असतो. अशा वेळेला एक आठवड्यातून दिवस येणारा, 2 तास येणारा तो ग्रामसेवक असेल तो कुठे न्याय देऊ शकणार आहे? आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये डेंग्यू असो, चिकनगुनिया असो आणि असे अनेक प्रश्न आहेत. आज जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये तरुणांना वाव न देता हे लोक निवृत्त शिक्षकांना देतात आहे. ही एक प्रकारची मनमानी या सरकारने चालवली आहे आणि या सगळ्या प्रकारच्या मनमानीला जोपर्यंत लोकप्रतिनिधी तिथे राहणार नाही, सभागृहामध्ये प्रशासकांना जाब विचारला जाणार नाही, तोपर्यंत प्रशासकांची मनमानी ही सरकारच्या माध्यमातून चालणार आहे. आम्ही या सगळ्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आजचं ग्रामसभा कलेक्टर दारी असं अभिनव आंदोलन या वर्धा जिल्ह्यातून पहिल्यांदा सुरू केलेलं आहे. आणि मला आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रभर हे आंदोलन होईल आणि सरकारला खरबडून जागं करून त्यांना या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायला बाध्य करेल असा मला विश्वास आहे.